खारीक खाण्याचे 20 फायदे. पहिलं, धष्टपुष्ट शरीरासाठी खारीक अत्यंत उपयुक्त फळ आहे. खारकेचे सेवन खूप पौष्टिक मानले जाते. जर तुमची पचनशक्ती चांगली असेल तर खारीक जास्त प्रमाणात खाणे फायदेशीर ठरते. खारकेचे सेवन वर्षभर केले जाऊ शकते, कारण हे फळ वाळलेल्या स्वरूपात बाजारात वर्षभर उपलब्ध असते. 2. मासिक पाळीच्या त्रासामुळे ज्यांना गर्भधारणा होत नाही त्यांना नियमित खारीक खाल्ल्यामुळे दिवस राहतात. 3. खारीक खाल्ल्यामुळे वजन वाढत नाही तर खारकेसारखे शरीर खुटखुटीत व ताठपणे काम करणारे बनते. 4. वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, शरीराला लोहाचा पुरवठा करण्यासाठी खारकेचा उपयोग होतो. 5. नियमित 2 ते 3 खारीक दुधात उकळून प्यायल्यास वीर्यनिर्मितीस चालना मिळते. खारीकातील मॅग्नेशियम घटक शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. 6. खारकेत भरपूर फायबर, जीवनसत्व B1, B2, B3, B5 असून पोटॅशियमही आहे. योग्य प्रकारे वजन वाढवण्यासाठी खारकेचा वापर करावा. लहान मुलांना उकळून द्यावी, मोठ्यांनी भिजवून किंवा पावडर करून खावी. खारकेची पूड दुधात शिजवून घेतली तर नक्कीच फायदा होतो. 7. बिया काढलेल्या 4 खारका, एक चिमूटभर केशर 125 मिलीग्रॅम आणि आवश्यकतेनुसार साखर 500 मिली दुधामध्ये उकळून घ्या. रात्री झोपताना या दुधाचे सेवन केल्यास शरीराला ऊर्जा प्राप्त होते. 8. खारकातील बिया काढून बारीक करून घ्या आणि 250 मिलीग्रॅम दुधामध्ये केळासोबत मिल्कशेक तयार करा. याचे नियमित सेवन केल्यास वृद्धपणाशी संबंधित समस्या दूर राहतील. 9. खारीक नियमित खाल्ल्यास दमा असणाऱ्या रुग्णांना आराम मिळेल. अर्धांगवायू आणि हृदयविकाराचा त्रास खारकाच्या सेवनाने कमी होईल. 10. भूक वाढण्यासाठी खारीक दुधामध्ये उकळून घ्या. थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर बारीक करून घ्या. हे दूध खूप पौष्टिक असते. यामुळे भूक वाढते आणि अन्न व्यवस्थित पचते. 11. सर्दीने त्रस्त असाल तर खारीक उकळलेल्या दुधामध्ये विलायची पूड टाकून सेवन करा. सर्दी लवकर बरी होईल. 12. सर्दी, पडसे, खोकल्यामुळे त्रास होत असल्यास ग्लासभर दुधात 5 खारीक, 5 काळी मिरीचे दाणे, वेलचीचे तुकडे एकत्र करून उकळावेत. या मिश्रणामध्ये चमचाभर तूप मिसळा. हे ड्रिंक सायनसच्या रुग्णांना देखील फायदेशीर आहे. 13. खारीक पुरुषांमधील नपुंसकता दूर करण्याचा रामबाण उपाय आहे. 3 महिने सलग खारीक खाल्ल्यास नपुंसकतेची समस्या दूर होईल. दररोज रिकाम्या पोटी खारीक खावी. 14. खारीक नियमित खाल्ल्यास हृदयविकार होत नाही. शरीरातील रक्ताची कमतरता खारकाच्या सेवनाने दूर होईल. 15. खारीक हाडांसाठी पोषक असते. पाठीचा कणा व सांधे यांची झीज होणे, अशक्तमुळे कंबर दुखणे वगैरे त्रासांवर खारकेची पूड दुधासह घेणे उपयुक्त असते. 16. मधुमेहींसाठी खारीक गुणकारी ठरते. त्यातील नैसर्गिक गोडवा रक्तातील साखरेमध्ये अचानक होणारे बदल नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. 17. बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्यांनाही खारीक फायदेशीर ठरते. यामध्ये पोटॅशियम घटक मुबलक असतात. दुधामध्ये खारीक मिसळून प्यायल्याने त्यामधील फायबर घटक पचनक्रियेला चालना देतात. त्यामुळे नियमित दूध खारकेचे मिश्रण एकत्र करून प्यावे.
18. पचनाचा त्रास, डायरिया, पोटदुखी अशा समस्यांवर खारीक आणि दूध फायदेशीर आहे. खारकातील potassium, calcium, copper, minerals, manganese, selenium असे घटक मुबलक प्रमाणात आढळतात. हाडांना बळकटी देण्यासाठी खारीक आणि दूध फायदेशीर आहे. खारकीमधील फायबर घटक कोलन कॅन्सरचा धोका कमी करण्यास मदत करतात. 19. खारीकमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी मुबलक प्रमाणात आढळतात. त्यामुळे त्वचेला चकाकी येण्यास मदत होते. सोबतच शरीरात नव्या पेशींची निर्मिती होण्यास मदत होते. 20. खारकांचे बारीक तुकडे व तितकेच आल्याचे लहान तुकडे, भरपूर लिंबाचा रस व त्यात अष्टमांश प्रमाणात सुंठ, मिरे, पिंपळी, जिरे व बडीशेप असे चूर्ण, चवीपुरते मीठ व तुपावर भाजलेला हिंग असे लोणचे मुरवल्यावर खावे. उत्तम रुची येते, भूक लागते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.